नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात सध्या हळदीला चांगला बाजारभाव मिळत असून अनेक भागात हळदीला पॉलिश करण्याची प्रक्रिया सुरू आहे. हळदीला चांगला बाजारभाव मिळण्यासाठी तिची जाडी, लांबी, चकाकी पाहिली जाते. शिजवलेली हळद 8 ते 10 दिवस उन्हात वाळवल्यानंतरही तिची प्रतवारी पॉलिशिंग करणे अत्यंत गरजेचे असते. चांगला बाजारभाव मिळण्यासाठी हळदीला पॉलिश करणे महत्त्वाचे ठरते. सध्या शेतकरी त्यांच्या हळदीला पॉलिशिंग करण्यासाठी कृषी विज्ञान केंद्रात आणत आहे. हळदीला चकाकी आणताना ही प्रक्रिया कशी होते ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. शिजवलेल्या हळदीला आधी 8 ते 10 दिवस ऊन दिले जाते, त्यामुळे ती वाळते. सुकवायला टाकलेल्या हळकुंडांपैकी वाळलेले हळकुंड निवडले जातात. हे हळकुंड पिंपात टाकून त्यामध्ये 5 ते 7 अनुकुचितदार दगड घर्षणासाठी टाकले जातात. हळद शिजवताना हळदीवर मातीचा थर बसलेला असतो, त्यामुळे ती काळपट दिसते किंवा चिरते. हा वरचा मातीचा थर पॉलिश केल्यानंतर हळदीला चकाकी येते. यासाठी लोखंडी पिंप वापरतात. टँकरमध्ये हळद भरून त्याला गोलाकार फिरवले जाते. हा पिंप गोलाकार मोटरच्या आधारे फिरवता येतो. ही प्रक्रिया झाल्यावर हळकुंड पोत्यात भरून त्याचे वजन केले जाते. यानंतर हळद विक्रीसाठी तयार होते.